सोमवारी रात्री मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो माध्यमांमध्ये आले आणि संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. पण त्याचवेळी यानंतर राज्यातल्या राजकीय घडामोडीही वेगानं घडल्या. देशमुखांच्या मारहाणीचे फोटो, व्हिडिओज माध्यमांमध्ये आल्यानंतर रात्रीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर पोहोचले. तिथे या नेत्यांमध्ये बैठक झाली. या बैठकीला स्वतः धनंजय मुंडेही उपस्थित होते. देशमुख हत्या प्रकरणातला आका म्हणून मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. पण अखेर सोमवारी रात्री झालेल्या बैठकीत मुंडेंच्या राजीनाम्यावर शिक्कामोर्तब झालं. या राजीनाम्यासाठी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस आग्रही असल्याचं बोललं गेलं आणि मंगळवारी सकाळी धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. काही माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं मुंडे राजीनामा देण्यास तयार नव्हते, पण फडणवीसांनी तुम्ही राजीनामा दिला नाही तर मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी लागेल असं मुंडेंना बैठकीत सुनावलं. मुंडेंना राजीनामा द्याच असा आदेश दिला असला तरीही मुख्यमंत्री फडणवीस मुंडेंच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून डॅमेज होताना दिसतायत. तर दुसरीकडे मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिल्याचं वक्तव्य केल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांवरही टीकेची झोड उठल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घेण्यात मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची आणि पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवारांची महत्त्वाची भूमिका असली तरीही दोन्ही नेते या प्रकरणात डॅमेज होत आहेत का, त्यामागची नेमकी कारणं काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी मुंडेंच्या राजीनाम्याबाबत नक्की काय घडलं ते थोडक्यात बघूयात. तीन मार्चला रात्री संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी आरोपींनी काढलेले फोटो सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये आले. त्यामुळं या प्रकरणात सुरुवातीपासूनच आरोप होत असलेले धनंजय मुंडे राजीनामा देणार का असे प्रश्न विचारले जात होते. त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोमवारी रात्रीच देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. या ठिकाणी जवळपास दीड ते दोन तास चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं गांभीर्य सांगितलं. सरकारच्या भविष्यात वाढणाऱ्या अडचणी देखील फडणवीसांनी सांगितल्या. अखेर मंगळवारी सकाळी धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. तो आपण स्वीकारल्याचं फडणवीसांनी सांगितलं. मुंडेंनी राजीनामा देताना तब्येतीचं कारण दिला नाही, त्यावरून विरोधकांनी त्यांना टार्गेट केलं. पण मुंडेंचा राजीनामा घेतला तरी फडणवीस आणि अजित पवार डॅमेज होत असल्याचं बोललं जातंय. हे दोन्ही नेते डॅमेज होण्याचं पहिलं कारण म्हणजे राजीनाम्याला झालेला उशीर. संतोष देशमुखांची हत्या ही आवादा कंपनीच्या खंडणीच्या प्रकरणातून झाल्याचं समोर आलं. या खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर आरोप झाले. तेव्हा आकाचा आका म्हणत भाजप आमदार सुरेश धसांनी मुंडेंवर आरोप केले आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तेव्हा वाल्मिक कराड जर गुन्हेगार असेल तर तो कोणत्या पक्षाशी संबंधित आहे, कोणत्या नेत्याशी त्याचे संबंध आहेत याचा विचार न करता त्याच्यावर कारवाई केली जाईल असं फडणवीसांनी थेट अधिवेशनात सांगितलं होतं.
पण मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीबाबत त्यांनी सुरुवातीला कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. त्यानंतर मुंडे आणि फडणवीस यांची भेट झाली तेव्हा फडणवीस मुंडेंचा राजीनामा घ्यायच्या विचारात असल्याच्या बातम्या आल्या. पण त्यावेळी फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, त्यामुळं त्यांना भेटायची चोरी नाही. कुठल्याही कामासाठी ते मला कधीही भेटू शकतात आणि मी त्यांना कधीही भेटू शकतो. त्यांच्या राजीनाम्याबाबत अजित पवार यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजित पवारांची भूमिका हीच अधिकृत भूमिका असेल असं फडणवीसांनी सांगितलं. त्यामुळे फडणवीसांनी मुंडेंच्या राजीनाम्याचा चेंडू हा अजित पवारांच्या कोर्टात सरकवल्याचं बोललं गेलं. तर अजित पवारांनी आपल्यावर आरोप झाले तेव्हा आपण नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला होता असं सांगून राजीनामा देण्याचा निर्णय मुंडेंकडे सोपवला. पण स्वतः धनंजय मुंडेंनी जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी दोषी असल्याचं वाटत असेल तर त्यांनी माझा राजीनामा मागावा, मी पद सोडण्यास तयार आहे, मी दोषी आहे की नाही हे त्यांनी ठरवावं असं म्हटलं. तरीही त्यांच्या राजीनाम्यावर मुख्यमंत्र्यांकडून किंवा उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. अशातच मुंडे आणि फडणवीस यांच्या भेटीनंतर वाल्मिक कराड सीआयडीला सरेंडर झाल्यानंही अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर तीस जानेवारीला पहिल्यांदाच बीडचा दौरा केला. त्यावेळी अजित पवारांनी चुकीच्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत असं आपल्या कार्यकर्त्यांना ठणकावलं. पण त्याचवेळी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल असंही अजित पवार म्हणाले. तसंच अजित पवार परळीत गेल्यानंतर स्वतः धनंजय मुंडेंनी त्यांचं स्वागत केलं होतं. तर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीलाही मुंडे उपस्थित होते. त्यामुळं अजित पवार हे मुंडेंची पाठराखण करत असल्याचा मेसेज जात होता. पण आता संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो व्हायरल झाल्यानंतर अजित पवार यांनी बैठक घेत फडणवीसांनी तातडीनं भूमिका घेत मुंडेंचा राजीनामा मागितला. पण गेल्या दोन अडीच महिन्यांपासून मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय, पण यावेळी फडणवीसांनी कोणतीही पावलं उचलली नाहीत. अजित पवार यांनीही अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांची पाठराखणच केली. पण आता देशमुखांच्या मारहाणीचे फोटो समोर आल्यावर फडणवीस आणि अजित पवारांना या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं का असंही आता बोललं जाऊ लागलंय. भाजपच्याच मंत्री आणि मुंडेंच्या भगिनी पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं स्वागत केलं, पण हा राजीनामा फार आधी व्हायला हवा होता, उशीर झाला. राजीनाम्यापेक्षा त्यांना शपथच द्यायला नको होती असं पंकजा मुंडेंनी म्हटलं. त्यामुळं सुरुवातीपासूनच या प्रकरणात मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना फडणवीस आणि पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यायला उशीर केल्यानं या प्रकरणातले आरोपी मुंडेंचे निकटवर्तीय आहेत हे माहीत असूनही मंत्रिमंडळात सहभागी केल्यानं फडणवीस आणि अजित पवार डॅमेज होत असल्याचं बोललं जात आहे. हे दोन्ही नेते डॅमेज होण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मराठा आणि वंजारी समाजाची नाराजी.
संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगेंपासून सुरेश धस, बजरंग सोनवणे अशा अनेक मराठा नेत्यांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली. तर दुसरीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे समर्थकांनीही आपली फळी उभी केली. त्याचवेळी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजांनी भगवानगडाची ताकद मुंडेंच्या पाठीशी असल्याचं म्हणत वंजारी समाज मुंडेंच्या पाठीशी असल्याचं विधान केलं. त्यामुळं या प्रकरणाला जातीय वळण मिळाल्याचीही चर्चा झाली. पण या सगळ्यात मुख्यमंत्री फडणवीसांनी तातडीनं चौकशीसाठी एस I T स्थापन केली. तसंच सुरेश धसांच्या माध्यमातून फडणवीसांनी या प्रकरणात मराठा समाजाचा पाठिंबा मिळवल्याचीही चर्चा झाली. तर अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेत मराठा राजकारणात फ्रंट फूटवर येण्याचा प्रयत्न केला होता. पण देशमुखांच्या मारहाणीचे फोटो समोर आले आणि फडणवीस हे प्रकरण हाताळण्यात अपयशी ठरल्याचं म्हटलं जाऊ लागलं. देशमुखांची इतक्या क्रूरपणे हत्या झाली याबद्दलची माहिती गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री या नात्यानं पोलिसांनी या दोन्ही नेत्यांना दिलीच असणार. देशमुखांना कशाचा सामना करावा लागला हे त्यांना माहिती होतं. मग इतके दिवस फडणवीस, पवार शांत का बसले? या आरोपींचे वाल्मिक कराड आणि पर्यायानं धनंजय मुंडेंशी संबंध असतानाही आधीच फडणवीस आणि पवारांनी मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही असा सवाल मराठा समाजाकडून विचारला जातोय. त्यामुळं मुंडेंचा राजीनामा घेतला तरीही मराठा समाज फडणवीसांवर आणि अजित पवारांवर नाराज झाल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे भाजपच्या माधव पॅटर्नमधील वंजारी समाज हा भाजपच्या पाठीशी ठामपणे उभा राहिल्याचं विधानसभा निवडणुकीत दिसून आलं. त्यात फडणवीसांनी मुंडेंच्या राजीनाम्याची सर्वच स्तरातून मागणी होत असताना त्यावर कोणतीही ॲक्शन न घेतल्यामुळं वंजारी समाजाचा विश्वास फडणवीसांनी संपादन केल्याच्या चर्चा होत्या. तर अजित पवारांनी धनंजय मुंडेंची अप्रत्यक्षपणे पाठराखण करत ओबीसी समाजाला जोडून घेतल्याचंही बोललं जात होतं. पण आता मुंडेंचा राजीनामा घेण्यात फडणवीसच आग्रही होते. त्यांनीच राजीनामा किंवा हकालपट्टी असे आदेश मुंडेंना दिल्याचं सांगण्यात आलं. तर दादांनीही यावेळी मुंडेंच्या पाठीमागचा हात काढून घेतला. त्यामुळं वंजारी समाजही या दोन्ही नेत्यांवर नाराज असल्याची चर्चा झाली. त्यामुळं ही नाराजी देवेंद्र फडणवीसांप्रती तीव्र असल्याचं बोललं जात आहे. मुंडेंच्या राजीनाम्यावरून हे दोन्ही नेते डॅमेज होण्याचं तिसरं कारण म्हणजे विरोधकांना मिळालेलं बळ. शिंदे सरकारमध्ये फडणवीस उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. पक्ष फोडाफोडीचे आरोप, मराठा आरक्षणावरून फडणवीसांना विरोधकांनी टार्गेट केलं. लोकसभेत फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपला आलेल्या अपयशामुळे फडणवीस राज्याच्या राजकारणातून साईडलाईन होतील अशाही चर्चा झाल्या. पण विधानसभेत भाजप सर्वाधिक जागा मिळवून नंबर वन पक्ष ठरला आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. पण या निवडणुकीत विरोधकांना मिळून पन्नास जागाही जिंकता न आल्यानं राज्यातील विरोधकांची शक्तीच कमकुवत झाली. त्यामुळं फडणवीस पुन्हा एकदा विरोधकांवर वरचढ ठरत असल्याचं चित्र निर्माण झालं.
पण संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि त्यावरून विरोधकांनी गृहमंत्री म्हणून पुन्हा एकदा फडणवीसांवर हल्ले चढवायला सुरुवात केली. त्यातच आता अधिवेशन काळातच या प्रकरणातील आरोपींची क्रूरता समोर आल्यानं विरोधकांना आयतं कोलीत मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं विरोधक आता चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी फडणवीसांना या प्रकरणावरून घेरायला सुरुवात केली आहे. त्यात मुंडेंच्या राजीनाम्याला फडणवीसांनी वेळ लावल्यानं या मुद्द्यावरूनही विरोधक अधिवेशन काळात चांगलेच आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर मुंडेंच्या राजीनाम्यावर त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिल्याचं अजित पवार म्हणाले. पण मुंडेंनी आपण तब्येतीच्या कारणासाठी राजीनामा देत असल्याचं ट्विट करत सांगितलं. त्यामुळं मुंडेंचा राजीनामा हा नैतिकतेच्या मुद्द्यावरून घेण्यात आलाय की तब्येतीच्या कारणावरून हे त्यांनी आधी स्पष्ट करावं. मुंडेंच्या ट्विटमध्ये नैतिकतेचा न सुद्धा नाही असं म्हणत खासदार सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचा दावा खोडून काढला. बजरंग सोनवणे, सुप्रिया सुळे यांनी मागच्या काही दिवसात हे प्रकरण चांगलंच लावून धरलं होतं. पण आता मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर सुळे यांनी माध्यमांसमोर अजित पवारांवर नाव न घेता टीका केली. तर सोनवणे यांनी थेट धनंजय देशमुख यांची भेट घेतली. साहजिकच बॅकफूटवर गेलेला शरद पवार गटही आता अजित पवारांच्या विरुद्ध आणखी ताकदीनं ऍक्टिव्ह होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं? मुंडेंचा राजीनामा घेतला तर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार डॅमेज होत आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.